दिवसेंदिवस सायबर गुन्ह्यांचे आणि समाज माध्यमांद्वारे फसवणुकीचे प्रमाण वाढले असल्याने नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने त्यांच्यात जनजागृती व्हावी याकरिता ठाणे ग्रामीण पोलीस दल, उपविभागीय पोलीस अधिकारी मुरबाड विभाग व मुरबाड पोलीस ठाणे अंतर्गत सायबर जनजागृती अभियान तसेच नशामुक्ती मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन मुरबाड न्यू इंग्लिश स्कूलमध्ये करण्यात आले होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लाड यांनी विद्यार्थ्यांना सायबर गुन्हेगारीचे धोके आणि त्यापासून बचाव कसे करायचे याबाबत माहिती देऊन आजच्या डिजिटल युगात ऑनलाईन खरेदी, सोशल मीडिया आणि डिजिटल पेमेंटचा वापर वाढला असल्याने त्यामुळे सायबर गुन्हेगारी आणि डेटा चोरीचा धोकाही वाढला आहे. त्यासाठी नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले. या सायबर जनजागृती अभियानाला मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब येडके, पोलीस कर्मचारी, शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नुकसान होणार नाही. अनेकदा मुलींचे फोटो पब्लिश करणं किंवा आजकाल AI आलेला आहे, त्यातून तुमचे मुलांच्या बरोबर फोटो करणं किंवा मुलाचा मुलीशी फोटो करणं अनोळखी व्यक्तीशी आणि तुम्हाला ब्लॅकमेल करणं, हे प्रकार होतात. की अशी हॅरेसमेंट असेल तरी ताबडतोब स्थानिक पोलीस स्टेशनला तक्रार द्या. यामध्ये प्रत्येक वेळी तुम्हाला आम्ही कंप्लेंटचीच आवश्यकता नसते. अनेक गोष्टी आम्ही तुम्हाला अशीही मदत करून ते सॉल्व्ह करून देतो. कारण अनेकदा पुढचं करिअरच्या भीतीनं लोक तक्रार करत नाहीत. तर असं घाबरू नका, आम्ही तुम्हाला सगळ्या प्रकारे मदत करायला तयार आहोत, परंतु तुमची हॅरेसमेंट थांबली पाहिजे हा आमचा हेतू आहे. त्यामुळं तुम्ही स्थानिक पोलीस स्टेशनची मदत घ्या. दुसरी गोष्ट, आपण मोबाईल किंवा कम्प्युटरमध्ये आपला जो डाटा असतो हा सेन्सिटिव्ह डाटा जर असेल तो कम्प्युटरवर ठेवू नका, मोबाईलवर ठेवू नका, तो बॅकअप ठेवा. आणि कोणताही जेवढा आवश्यक आहे तेवढाच डाटा कम्प्युटर, ज्याला इंटरनेट जोडलेला आहे तो कुठलाही डाटा सुरक्षित नाही, आपण कितीही सांगितलं तरी. त्यामुळं हा डाटा आपण सुरक्षित ठेवण्यासाठी तो बॅकअपमध्ये का हार्ड ड्राईव्हमध्ये किंवा पेन ड्राईव्हमध्ये तो ठेवा, जेणेकरून तुमचा डाटा चोरी होणार नाही. ATM मध्ये आपण जातो, ATM card pin change करा, मी तुम्हाला सांगितलंय, परंतु जे ATM card किंवा डेबिट कार्ड तुम्ही वापरता त्यावेळी तुम्ही शक्यतो तुमचा पिन काढताना आजूबाजूला कॅमेरे का नाही बघा. पिन टाकताना ATM कार्डमध्ये जर ते दुसरं इन्स्ट्रुमेंट लावतात जेणेकरून तुमचा डाटा क्लोन होतो, त्याला ATM card cloning म्हणतात. तर अशा वेळी ते क्लोन कार्ड होऊ नये म्हणून ते प्रिकॉशनरी तुम्ही पहा चेक करून की हे आत्ता दुसरं काही डुप्लिकेट लावलंय का त्याला.
जे जिथं आपण कार्ड घालतो तिथं ते बरोबर लावतात, जेणेकरून तुमचं कार्ड स्कॅन होतं. तर ह्या ज्या प्रिकॉशन आहेत त्या आपण घेतल्या पाहिजेत. बाकी आता CCTV वगैरे मी तुम्हाला सांगत नाही किंवा राउटर, कारण तुम्ही अजून लहान आहात, ह्या गोष्टी तुमच्यासाठी फारशा महत्त्वाच्या नाहीत. तुमच्या दृष्टीने सोशल मीडिया, ATM जे तुम्ही पुढं वापरणार, डेबिट कार्ड किंवा मेल वापरणार, मेलसुद्धा वापरताना त्याचे पासवर्ड आणि पिन नेहमी चेंज करत राहा, जेणेकरून तुमचा मेल सिक्युअर राहील. दुसरं फिशिंग सांगितलं, कुठल्याही वेबसाईटवर ती HTTPS जी कुठली वेबसाईट सुरू करतात HTTPS S असेल तर ते सिक्युअर समजा, नुसता HTTP नुसता P पर्यंत असेल तर ती वेबसाईट सिक्युअर नाही. म्हणजे हे सगळ्यात बेसिक आहे. ज्यावेळी तुम्ही वेबसाईट बघता ते तुम्ही जर गुगल सर्च मारलं तर त्या दोन्ही प्रकारचे वेबसाईट तुम्हाला दिसतात. मग त्यापैकी एस असणारी जे HTTPS S शेवटी आहे तीच वेबसाईट सिक्युअर आहे समजा. कारण हे बेसिक आहे, ज्याला हे समजत नाही HTTP वर गेला तर ती वेबसाईट सिक्युअर नसते, तो सगळा तुमचा डाटा तुम्ही त्यात काय टाईप कराल तो डाटा सगळा तुमचा हे होऊ शकतो. त्यामुळं बँकेची त्याला फिशिंग फ्रॉड म्हणतात की सेम बँकेत समजा तुमचं HDFCची वेबसाईट तुम्ही हे करताय तर त्यावेळी ते HDFCची सेम वेबसाईट त्यांनी तयार केलेली असते, तुम्हाला लक्षात येणार नाही की हे करा. त्यावेळी मग ते त्यासाठी ह्या सिक्युअर वेबसाईट आहे त्याच्यावर ते येत नाही, तर HTTP वर येतं. त्यामुळं तुम्ही बघताना पहिली प्रिकॉशन आहे की कुठं आपण लॉग इन करतोय हे तुम्ही पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरं आहे की तुमचा मोबाईल चोरी होतो किंवा तुम्ही विसरता तर याच्यातून तुमचा सगळा डाटा त्या मोबाईलमध्ये असतो. पासवर्ड, काय काय लोक पासवर्ड सेव्ह करून ठेवतात. तर पहिलं तुम्ही काम करा की तुमचं सिम डिॲक्टिवेट करा, जेणेकरून तो त्याचा मिसयूज होणार नाही, कारण ती आयडेंटिटी त्याच्याकडे जाते. ज्याच्याकडे ते सिम कार्ड आहे, तुम्हाला कॉल आला तर तुम्ही ते नाव सांगितलं, तो सिम कार्ड तुमचा मोबाईल नंबर ओळखतात, ते तुम्हाला ओळखत नाहीत व्यक्ती म्हणून, तुमचा तो मोबाईल नंबर हीच तुमची आयडेंटिटी असते. त्यामुळं पहिलं काम करा, मोबाईल चोरी झाला तर सिम डिॲक्टिवेट करा, जवळच्या पोलीस स्टेशनला तक्रार करा. आता वेबसाईट आहेत जे CIR portal आहे त्याच्यावर तुम्ही रजिस्टर केलं, तुम्हाला आमच्याकडे सुद्धा यायची गरज नाही. तो वेबसाईटचा डाटा घेऊन आम्ही यावर्षी जवळजवळ आम्ही 300-400 मोबाईल असे रिकवर करून लोकांना दिलेले आहेत, ज्यामध्ये तुम्हाला पोलिटिशियनला सुद्धा यायची गरज नाही. त्या पोर्टलवर जा, त्या पोर्टलवर रजिस्टर करा, तुमचा लॉस असू द्या, चोरी असू द्या, तो प्रॉब्लेम तो होतो की तो आम्हाला ऑटोमॅटिक त्याचं आम्ही डाटा काढतो आणि त्याचं ॲक्टिव्हेशन होतं. जर दुसरं सिम कार्ड टाकलं तर तो माहिती आम्हाला त्या पोर्टललाही कळती, आम्हालाही कळती आणि तो आम्ही डिटेक्ट करून त्याच्याकडून हस्तगत करून हस्तांतरित करत असतो.
आपण पाहतात life asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.